नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे वालाचं बिरडं. तर हे तर आपल्याकडे एवढं जास्त खात नाहीत आमच्याकडे मराठवाड्यात, पण कोकणी लोक जास्त खातात, पण मला पण हे जास्त आवडतं. पहिलं कधी खाल्लं नाही, पण आता इकडे मुंबईला आल्यापासून मी बनवत असते. ह्यात वांग बटाटे टाकून पण खूप छान लागतं. तर आता एकटीसाठीच करायचं स्पेशली, कारण बाकीच्यासाठी नॉनव्हेज तर आहे भरपूर जेवण. तर म्हटलं एकटीला किती करायचं म्हणून मी थोडंसंच घेतलेलं आहे. तर म्हटलं आता करते स्वतःसाठी, तर तुमच्यासोबत पण शेअर करावं रेसिपी, आमच्याकडे कसं बनवतात ते. तर कोकणी पद्धतीचं तर नाही बनवत, आमच्या मराठवाड्यात पद्धतीचं कसं बनवतात ते दाखवते मी म्हणून.
आवाजाला काय झाले?
आवाजाला झाले सर्दी खोकला, औषध घेतलं तर ती काय राहत नाही, मरू दे तिकडे तसं पण आता
हा, चोरून चोरून आईस्क्रीम खाती हा आणि सांगती.
नाही झालं बघा. ते ना दोन पळी मी तेल टाकलेले, एकदम झटकी पट पटापट बनवणार आहे. आणि इथं मी आता राई टाकते. तर राई तर आपली चांगली तडतडलेली आहे. तर आता मी बारीक चिरलेला कांदा टाकते. ह्याच्यात नारळ वगैरे पण खिसून टाकतात, पण आता एकटीसाठी कुठं नारळ आणि हे करत बसू, म्हणून मी काय नारळ वगैरे टाकणार नाही. मी आपलं असं साध्या पद्धतीचं बनवणार आहे. जर तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर आपला कांदा मस्त असा लाल झालेला आहे बघा. तेल कारण चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामुळे कांदा पण लगेच पटकन लाल झाला. तर आता आपण टाकतोय टमाटर. तर कांदा आणि टमाटर आपलं चांगलं मस्त तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. तर आता हे आपलं घेतलेले आहेत मसाले घरातले सगळे. तर हा जो आहे मेन आपला मालवणी मसाला ह्यात टाकतोच आपण, मालवणी पद्धतीचं बनवते म्हणून मी मालवणी मसाला टाकलेला आहे. आणि ही लाल मिरची पावडर आहे ती पण थोडी टाकते, आणि हा थोडासा मॅगी मसाला टाकते. आणि हे माझं घरातलं सोलापुरी काळं तिखट. तर जास्त पण मी तिखट आणि मसालेदार करणार नाही, कारण मला जास्त एवढं तिखट आणि मसालेदार काय जास्त आवड आवडत नाही म्हणून. तर हे सगळे मसाले असे मी तेलात टाकलेले आहेत आणि चवीनुसार आपण मीठ टाकतोय. तर हे सगळं आपण चांगलं तेलामध्ये मसाले फ्राय करूया. तेलामध्ये तर आपले मसाले फ्राय झाले, तर आपण हे टाकूया आता बिरड वाल काय काय म्हणतात ते आता बघा.
पावटा म्हणते, वाल म्हणते.
हा, फक्त करायला एवढं वेळ नाही लागत तेवढा ना ह्याला. ह्या गाडीचं काय आवाज आहे, सोलायला जास्त वेळ लागतो. जसं की ती कोळंबी आज साफ केली, कोळंबी करायला भात बनवलाय, तिघी तिघींनी साफ केली त्यावेळेस तिचा त्याचा भात बनलेला आहे. तसंच ह्या वालाला पण खूप सोलावं लागतं बाबा, वेळ लागतो याला सोलण्यासाठी. करायला जेवढा वेळ लागत नाही तेवढं सोलायला. तर आता मी थोडासा असा रस्सा करणार आहे. तर मी आता पाणी टाकते. आता हे पण माझ्या एकटीसाठी जास्तच झालेलं आहे, तर मी शंभर ग्राम घेतले होते. आता तुमच्याकडं बघा किती लागतंय त्या हिशोबाने तुम्ही घ्या. तर आता ह्याला थोडंसं आपण शिजू देऊया आणि बारीक गॅसवर शिजू देते. तर मंडळी आपलं हे वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. तर आता वरतून मी अशी कच्ची कोथिंबीर टाकते. मला असं कच्ची वरतून कोथिंबीर टाकायला लय आवडते, एकदम छान दिसतं आणि वास पण मस्त येतो बघा, मस्त असं तरीदार, जास्त झणझणीत नाही केलेलं बरं का. तर खूप छान तर दिसतंय. तर टेस्ट तर करूया आपण, बघूया. एका डिशमध्ये काढून घेते. की आमच्याकडे नॉनव्हेजचा बेत म्हणजे चिकन बनवलेलं आहे बघा गावरान पद्धतीनं, आणि आपलं व्हेजमध्ये वालाचं बिरडं, आणि इकडं बनवलेलं आहे कोळंबी भात एका टोपामध्ये. तर किती बनवलं आहे बघा, कारण सगळे एवढे दहा बारा माणसं खायला, त्याच्यामुळे एवढं जास्त बनवलेलं आहे. तर असं आज आमचं स्पेशली जेवण बुधवारचं. मंडळी आपलं भाजी तयार झालेली आहे वालाचं बिरडं. तर गॅस बंद करते. छान उकळी आलेली मस्त, असं जास्त घट्ट आणि जास्त पातळ असं नाही केलेलं. तर बघा मंडळी किती छान दिसतंय. तर गरमागरम एकदम भारी लागतं बरं का, आणि भातावर पण एकदम भारीच लागतं. असं बनवलेलं आहे रेसिपी वालाच्या बिरड्याची. तर नक्की बघा, चपातीसोबत आणि भातासोबत खूप छान लागतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. या मंडळी तुम्ही पण जेवायला घे.
मला दे.